तर मित्रांनो, या ठिकाणी बाजारामध्ये एक दीदी भेटलेली आहे. दीदी, अं, पंत्या कशा आहेत ते?
ह्या चाळीसच्या चाळीस रुपये डझन, ह्या वीस रुपये डझन.
बर. आणि हे जे बोळके?
तीस रुपये पाच.
तीस पॉईंट पाच. आणि लक्ष्मी कुणाला तुझे?
ती पुढची पन्नास रुपये, मागची शंभर.
बरं. अं, नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मी चष्मा लावतो.
आणि मित्रांनो, सध्या आम्ही आहेत आपल्या टेंभुर्णीच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी फटाका मार्ट मित्रांनो, आपले अग्रवाल बंधू यांचे खूप जुनं आहे. तर यावर्षी कोणकोणते फटाके आणलेले आपण?
ब्रँडचे फटाके आपल्याकडं, वनिता कंपनीचे फटाके, श्यामा फॅक्टरीचे फटाके, जळगावचे, एकदम स्टँडर्ड क्वालिटी वगैरे. हे झाड वगैरे सुद्धा एकदम मस्त आहे. सगळ्यात मोठं पुऱ्या मार्केटमध्ये नंबर एकचं झाड आहे. एकशे पन्नास रुपयाला एक झाड आहे आपल्याकडे.
बरं, रेट कुठून चालू होते आपल्याकडे कमीत कमी?
रेट एक रुपयापासून तर एक हजार रुपयापर्यंत एक एक फटाका आहे आपल्याकडे. वीस आवाजीपर्यंत आपल्याकडे एक एक बॉक्स आहे पूर्ण मोठा.
आणि मित्रांनो, या ठिकाणी दुकानं सरलेले बापा. आणि या ठिकाणी हे दुकानं लागले. अं, मला सांगा, यावर्षी नेमकं फटाक्याला कसं प्रतिसाद आहे लोकांचा?
यावेळेस यावेळेस जरा क- पाण्याच्या अतिवृष्टीमुळं फटाक्यात थोडंसं क- यावेळेस कमतरता आहे फटाक्याची. उत्सव नाही तितका, जितका उत्सव पाहिजे तितका उत्सव नाही. गिराईकी एकदम मंद आहे. पाण्यानं पाणी असल्यामुळं पाण्याने झालं. आणि धंद्यामध्ये आता आज आणि उद्या दोन दिवसामध्ये लोक खरेदी करण. मंगळवारी समजा दिवाळी आहे त्या हिशोबाने.
आणि हे अशा पद्धतीने या ठिकाणी दुकान दुकानं सरलेले आहेत फटाक्यांचे. अं, परंतु या ठिकाणी यावर्षी दुष्काळ असल्यामुळं फटाक्याचा परिणाम जाणवतोय. अशा पद्धतीने या ठिकाणी फटाके दुकान सरलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत अं, तरुण दुकानदार आहे. अं, तर भैया, मला सांग, अं, तो अं, काय काय भाव आहे आपल्या यावर्षी पंत्याचे त्याचे?
ते वीस रुपये पडतात डझन, ते तीस रुपये डझन, हे पण तीस रुपये डझन. आणि हे बोळके जे असतात ते तीस रुपयाचे पाच येतात आणि दोन घ्यायचे असले तर दहा रुपयाचे दोन.
आणि जे बर, आणि मूर्ती देवीचे?
मूर्ती जे ही लहान मूर्ती आहे ही पन्नास रुपये पडते. त्यातच ही मोठी साईज आहे ही दीड अं, शंभर रुपये पडते आणि ही दीडशे रुपये पडते.
आता इकडे आणि मित्रांनो, अशा पद्धतीने देखील या ठिकाणी बाजार भरलेला आहे. हे कापडाचे दुकान आहे इकडे, स्पेशल कापडाचे दुकान असतं. आणि इकडे या साहेबांनी स्टॉल टाकलेला आहे. सर, कसे रेट?
वीस ला पुडा, तीस ला पुडा, पंचवीस ला पुडा.
बर बर. फटाके एकदम सगळे, कोंबडी, मुर्गी, झाड, चकऱ्या आहे की नाही सर? टोटल एक.
या ठिकाणी भाजीपाला देखील दुकान आले सकाळ सकाळीच, बघू शकतो आपण. आणि आता दिवाळीचा बाजार चालू होतोय. तर स्पेशल या ठिकाणी ऍपल्स आलेले, सफरचंद, केळी काय वाजवली?
चाळीस
केळी चाळीस आणि सफरचंद शंभर रुपये किलो. भाव सध्या कमी झालेले. म्हणजे बाजारामध्ये या ठिकाणी पंत्या, मूर्ती. हो हो. अरे थांबा. अं, तर यावर्षी कसं आहे नेमकं प्रतिसाद कसा आहे नागरिकांचा?
हे वीस रुपये डझन आहे, हे तीस रुपये डझन आहे.
हम्म. बर.
एकशे पाच, लक्ष्मी पन्नास.
हा, कसे आहेत काय भाव काका यावर्षी पंत्या वगैरे कसे आहेत?
चाळीस रुपये चालू आहे, तीस रुपये डझन, बोलके चाळीस रुपये पाच.
हा. आणि स्पेशल या ठिकाणी हे दिवाळीसाठी जे आपलं सामान लागतंय, बेबी, त्यानंतर पंत्या, कलर्स, रांगोळी, जे पडे लागतात ते देखील इथं भेटून जातात आपल्या टेंभुर्णीच्या बाजारामध्ये. अं, फुलाचे रेट जे मित्रांनो पन्नास रुपये किलो आहे बाजारामध्ये.
हो नाही बाई एवढी.
आणि इथे समोर आमचे गरणुलाल काका ज्याने देखील पंत्या आणलेल्या आहेत विक्रीसाठी. कसे आहेत काका, का- काय भाव आहेत पंत्या?
पण ते तीस रुपये डझन, तीस रुपये डझन, पन्नास रुपये डझन. हे बोळके तीस रुपये डझन, हे बोळके वीस रुपये, हे- हे तीसचे पाच आहे, हे वीसचे पाच आहे. ही मूर्ती एकशे वीस रुपयाला आहे, ती पलीकडे दीडशे रुपयाला आहे, हे इकडे समोरचे शंभरचे आहे, हे पाठीमागची पन्नास रुपयाला आहे.
ओके, बरं, प्रतिसाद कसा आहे नागरिकांचा आता?
प्रतिसाद जर आतापर्यंत बरा होता, पण आज जरा काही बरोबर नाही.
म्हणजे दुष्काळामुळे थोडासा परिणाम जाणवतोय बुवा.
हो, जरा पब्लिक तंग तंग आहे, पुन्हा कामात धंदे दिवस आहे.